नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव live व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल बनवून असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अकलूज आवक आली आहे 346 क्विंटल, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली 3685 क्विंटल, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवक आली 294 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पुढील बाजार समिती मुंबई आवक आली 12,745 क्विंटल, किमान दर 900 रुपये, कमाल दर 1300 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये. कोल्हापूर आवक आली 14,681 क्विंटल, किमान दर 100 रुपये, कमाल दर 1850 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये जात आहे. लाल कांदा.